रामकृष्ण हरिमाऊली. संत वचनामृत या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत. आपण या चॅनलच्या माध्यमातून रोज भगवद्गीतेतील एक एक श्लोकाचं चिंतन जसं जमेल त्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्यामध्ये आपल्या सगळ्यांचंही मोलाचं योगदान आहे. आपण सगळ्यांनी चॅनलला लाईक केलेलं आहे, व्हिडिओला लाईक केलेलं आहे, शेअर केलेलं आहे, कमेंट्स केलेले आहेत आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा केलेलं आहे. अजून आणखी अनेक जणांनी या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, त्या सगळ्यांनाही माझी नम्रतेची विनंती आहे की आपण सगळ्यांनीही याच्यामध्ये आपला वाटा उचलावा, या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि या मार्गाचं अनुसरण करण्यासाठी मला एक प्रेरणा आपण द्यावी, हीच आपल्या सगळ्यांच्या चरणी प्रार्थना. भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला काय बोलतायत? अध्याय क्रमांक दुसरा, श्लोक क्रमांक एकाहत्तर. भगवंत सांगतायत, विहाय कामान्यः सर्वान् अमाश्चरति निस्पृह निर्ममो निरहंकारः स शांतिम अधिगच्छति. जो पुरुष अर्जुना, जो पुरुष असणारा सर्व इच्छांचा त्याग करतो, निरीच्छा असतो, म्हणजे त्याच्या अंतःकरणामध्ये कसल्याही प्रकारची इच्छा उत्पन्न होत नाही, ममत्व निर्माण होत नाही, अहंकार निर्माण होत नाही, आणि असं असणारं अंतःकरण घेऊन जो या समाजामध्ये संचार करत असतो त्याच मनुष्याला शांती प्राप्त होत असते, इतरांना शांती मिळत नाही. म्हणजे सांगायचं एकमेव तात्पर्य, शांती किंवा समाधान हे कोणाला मिळतं तर ज्याच्या अंतःकरणातल्या इच्छा संपून गेलेल्या असतात. जो निरीच्छा असतो, कोणतंही काहीही मिळवायची इच्छा ज्याच्याजवळ नसते त्यालाच समाधान प्राप्त झाले होत असतं. ज्याच्याजवळ इच्छा असते त्याला कधीच समाधान मिळत नाही. आणि माणसाची इच्छा एक अशी असते, ती आज पूर्ण झाली की उद्या आणखी दुसऱ्या कशाची तरी इच्छा निर्माण होते, उद्या झालं की आणखी परत दुसरी इच्छा निर्माण होते. म्हणजे ही इच्छा जी आहे ती कधीही न थांबणारी प्रक्रिया आहे. आणि म्हणून ज्यांचं अंतःकरण निरीच्छा आहे, ज्यांच्या अंतःकरणामध्ये काहीच मिळवायची इच्छा राहत नाही, ज्यांच्याकडे कसल्याही प्रकारचा अहंकार राहत नाही, आणि असं सम अंतःकरण, शुद्ध अंतःकरण ज्याचं असेल त्याच्या अंतःकरणामध्ये या शांतीनं वास्तव्य केलेलं असतं. माऊली ज्ञानोबाराय सांगतात की ऐसा आत्मबोधे तोषला, जो परमानंदे पोखला, तोच स्थितप्रज्ञो भला ओळखतो. तो अहंकारा ते दंडुनी, सकळ कामू सांडुनी, विचरे विश्व होऊनी विश्वची माझे. तो सबंध जगामध्ये फिरतो, समाजामध्ये वावर त्याचा असतो, पण अशा पद्धतीनं तो सगळ्यापेक्षाही अलिप्त असल्यासारखा राहतो. जसं पाणी कमळाच्या पानावर किंवा असतं, दिसतं खरं, पण त्याचा आणि त्याचा कसल्याही प्रकारचा संबंध नसतो, तशा प्रकारचा असे जे कोणी निर्म निरंकारी असतात, जे निरीच्छ असतात अशा लोकांचं समाजामध्ये जे वागणं आहे ते त्या पद्धतीचं असतं आणि अशांना देव तात्काळ प्राप्त होतो. आणि म्हणून तुझं अंतकरण जे आहे ते निरीच्छ कर, निरअहंकार, जो अहंकार जो काही कुठला थोडा बहुत का होईना असेल तोही टाकून दे आणि शुद्ध अंतकरण कर. कारण भावे गावे गीत शुद्ध करोनिया चित्त, तुझं व्हावा आहे देव तरी हा सुलभ उपाव. चित्ताची शुद्धता भगवंताच्या प्राप्तीसाठी अतिशय महत्वाची आहे आणि चित्त शुद्ध करण्यासाठी माणसाचं चित्त जे आहे ते निरीच्छ असलं पाहिजे, निरहंकारी असलं पाहिजे. अशा प्रकारचा मोलाचा उपदेश भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला करू लागलेले आहेत. रामकृष्ण हरी.